सगळ्यांना हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी सारिका तुमच्या सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती करून घेणार आहे जेजुरीचे विशेष महात्म्य. जेजुरी व कडेपठार याविषयी आपण माहिती जाणून घेणार आहे. त्या त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. आपल्या भारत देशाची कुलदेवता माता पार्वती व कुलदैवत भगवान शिव हे आहेत. भगवान शिवांचे वर्णन करायचे झाल्यास भारतात बारा ज्योतिर्लिंगे तसेच अनेक शिवमंदिरे आहेत. महाराष्ट्र, आंध्र प्रदेश व कर्नाटक राज्यात श्री खंडेरायांना कुलदैवत मानले जाते. जेजुरी व कडेपठार. जेजुरीचे विशेष महात्म्य आहे. गड जेजुरीपासून सहा किलोमीटर अंतरावर आहे, तर कडेपठार हे खंडोबांचे दुसरे स्थान आहे. श्री क्षेत्र जेजुरी येथील खंडोबाचे मंदिर यापैकी सर्वात मोठे, प्रसिद्ध व मूळ स्थान आहे. भारतात अशी काही ठिकाणे आहेत जिथे शिवपार्वती एकत्रितपणे स्वयंभू लिंगरूपात प्रकट झाली आहेत. त्यापैकी श्री क्षेत्र जेजुरी हे एक आहे. जयाद्री पर्वतावरील भगवान शंकरांचा अवतार खडग म्हणजेच खंडा धारण करून मल्ल नावाच्या अत्यंत पराक्रमी व प्रजेला दुःखी ठेवणाऱ्या राजाने राक्षसी प्रवृत्तीने प्रजेला अतोनात छळ केल्यामुळे त्यांचा वध केला. म्हणून मल्ल अरी बरोबर मल्हारी आणि खडग खंडा धारण करणारा खंडोबा, जगाचा पालनकर्ता भगवान शंकर. सर्वांनी हात टेकल्यावर महादेवाने अत्यंत प्रबळ अशा शक्तीचा नाश केला आहे. मणी व मल्ल दोघा बंधूंचा नाश केल्यावर सर्वांनी आग्रह धरल्यामुळे दयार्णव आपल्या शक्तीसह दोन लिंगांच्या रूपात जेजुरी पर्वतावर प्रकट झाले. तो दिवस मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी रविवार तिथीला चंपाषष्ठी म्हणतात. देवतांपासून सर्वसामान्यांना या तिथी तिथीला सुख, समाधान, आनंद मिळून मोठे अरिष्ट गेले. त्यामुळे हा दिवस देवदीपावली म्हणून साजरा केला जातो. श्री मल्हारी मार्तंड खंडोबा हे जनसामान्यांचे आराध्य दैवत आहे. खंडोबाच्या नामस्मरणातून व जयघोषातून एक प्रकारचा अलौकिक आनंद, आत्मिक समाधान होते. शिवाय देवांचा भंडारा कपाळी लावल्यानेही भक्तांच्या आकांक्षा पूर्ण होतात. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जेजुरी विशेष महात्म्याबद्दल माहिती जाणून घेतली. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून मला नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी सारिका या नोटवर तुमची सगळ्यांची रजा घेते. भेटूया पुन्हा अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार.